जय भीम, जय शिवराय. मी सागर महेंद्र भालेराव, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट या पक्षाचा रायगड जिल्ह्याचा एक कार्यकर्ता. आज मी मुद्दामच लाईव्ह आलेलो आहे. याचं कारण म्हणजे की नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कर्जतचे विद्यमान आमदार महेंद्रजी थोरवे साहेब यांनी रायगड जिल्ह्याचे खासदार, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सन्माननीय सुनीलजी तटकरे साहेब यांच्यावर अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन टीका केलेली आहे. आमच्या रायगड जिल्ह्याच्या श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघाच्या आमदार माजी मंत्री आदितीताई तटकरे यांच्यावर देखील खालच्या पातळीवर जाऊन टीका केलेली आहे. मी या ठिकाणी महेंद्र थोरवे यांना सांगू इच्छितो की आपण जे सन्माननीय तटकरे साहेब आणि आदितीताईंवर टीका वारंवार करत आहात, आपला हा जो प्रसिद्धीसाठीचा केविलवाणा प्रयत्न आहे, हा प्रयत्न म्हणजे एखाद्या सामान्य व्यक्तीने सूर्यावर थुकण्यासारखा हा प्रकार आहे. सूर्यावर आपण किती थुकण्याचा प्रकार केला तर ती थुकी शेवटीला आपल्याच तोंडावर पडणार आहे. आणि असा प्रकार आपण करून जर प्रसिद्धी मिळवण्याचा प्रयत्न करत असाल तर याच्यामध्ये आपल्याला कधीही विजय मिळणार नाहीये. आपण तटकरे साहेबांना त्यांना सांगताय की तटकरे साहेबांनी त्या ठिकाणी माझ्या विरोधात काम केलं. अहो, तुम्ही विधानसभा निवडणुकीच्या पूर्वीपासून तटकरे साहेबांवर टीका करताय, तटकरे साहेबांचा अपमान करताय, परंतु तटकरे साहेबांची उंची आणि तुमची उंची, तटकरे साहेबांचं काम आणि तुमचं काम, आज तटकरे साहेब कित्येक वर्षात राजकारणात आहेत आणि तुम्ही मागच्या टर्मला आमदार झालेला आहात. एकच टर्म आमदार आणि ही आत्ताची जी तुमचा आमदारकी मिळालेली आहे ही राष्ट्रवादीच्या एका साध्या कार्यकर्त्याने अक्षरशः तुम्हाला धूळ चारली. साधारणतः एक 4-5 हजाराच्या मताधिक्याने तुम्ही निवडून आलात. तेही जर तटकरे साहेबांनी आणि जर अजितदादांनी कर्जतमध्ये जर एखादी जरी सभा घेतली असती तर तुमच्या नावापुढं माजी लागला असतं, हे सांगायला एखाद्या ज्योतिषाची पण गरज पडणार नाही. परंतु तुम्ही वारंवार त्यांच्यावर टीका करून जो प्रकाश झोतात येण्याचा प्रयत्न करता हे चुकीचं आहे. तुम्ही सन्माननीय आदितीताईंवर टीका करता, आदितीताई रायगडच्या पालकमंत्री होतात कशा मी बघतो. मागे देखील तुम्ही त्यांना अत्यंत चुकीच्या शब्दांमध्ये टीका केलीत. याच्यावरून तुमची स्त्रियांविषयीची मानसिकता काय आहे ती कळते. आज आपली जी भूमिका तुम्ही सन्माननीय आदितीताईंच्या विरोधात घेता, आदितीताई ह्या महिला आहेत, महिला असून रायगड जिल्ह्याच्या सुपुत्री असून आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये ते महिलांचं प्रतिनिधित्व करतायत. आज मंत्रिमंडळामध्ये एकट्या महिला होत्या, परंतु त्या संपूर्ण महाराष्ट्र त्यांनी पिंजून काढला. त्यांच्या खात्यामार्फत विविध योजना आल्या, लाडक्या बहिणीसारखी योजना ही त्यांच्याच खात्याची योजना आहे आणि संपूर्ण घराघरात आदितीताईंचं काम आहे. आज आदितीताईंना जेवढा मताधिक्याने त्या जिंकल्यात तेवढी तुम्हाला एकूण मतं नाही आहेत आणि तुम्ही त्यांच्यावर टीका करताय. अहो, येऊन एकदा बघा त्यांचं काय काम आहे. आणि तुमच्या जर कामांचा पाढा वाचायला घेतला कर्जतमध्ये तर तुम्हाला महागात पडेल. तुम्हाला त्या ठिकाणी कर्जतमध्ये आमदार कमी आणि एखाद्याला अडवणारा बोलतात ना स्पीड ब्रेकर, अशा प्रकारचा तुमचा उल्लेख कर्जतमध्ये केला जातो. आदितीताई नेहमी विकासाचं विजन घेऊन काम करत असतात, तटकरे साहेब विकासाचं विजन घेऊन काम करत असतात.
आणि राहिला प्रश्न तटकरे साहेबांच्या विषयी, तर भरत शेठ गोगावले हे आपल्या पक्षाचे सन्माननीय महाड विधानसभाचे आमदार आहेत. एकदा जाऊन त्यांना भेटा आणि आमदार साहेबांना विचारा की तटकरे साहेबांनी लोकसभेला त्यांना शब्द दिला होता की जेवढं तुम्ही काम माझं लोकसभेला कराल त्याच्या 10 पटीने तुमचं काम मी विधानसभेत करीन. आणि या महाड विधानसभेमध्ये जर तुम्ही बघितलं असेल तर भरत शेठ गोगावलेंचं राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी गावोगावी घरोघरी जाऊन काम केलंय आणि आमदार भरत शेठ गोगावलेंना विजय मिळवून दिलेला आहे. आणि ज्यावेळेस तटकरे साहेब शब्द देतात तो शब्द पूर्ण करण्यासाठी संपूर्ण कार्यकर्ते हे जीवाचं रान करत असतात. आणि तुमच्यासारखा जर एखादा वाचाळवीर या ठिकाणी येऊन तटकरे साहेब आणि आदितीताईंवर वारंवार टीका करत असेल तर आत्ता मी फक्त लाईव्ह येऊन तुम्हाला इशारा देतोय की तुम्ही वेळीच सावध व्हा, सन्माननीय तटकरे साहेब आणि आदितीताईंची माफी मागा. अन्यथा भविष्यात जर अशा कुठल्या तुम्ही टीका करायचा प्रयत्न केलात तर व्हिडिओमधून उत्तर देण्याच्या ऐवजी रस्त्यावर तुम्हाला याचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष उत्तर देईल, एवढंच मी तुम्हाला इशारा देतो. आणि मग सोशल मीडियावर कशा प्रकारे मतं मांडायची, कसं कर्जतचं सगळं बाहेर काढायचं, कशी त्या ठिकाणची तुमची गुंडगिरी बाहेर काढायची, हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना चांगलं माहिती आहे. हा इशारा समजा आणि सन्मान्य तटकरे साहेब आणि आदितीताईंची माफी मागा, एवढाच तुम्हाला संदेश देतो. या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय शिवराय.